कोल्हापुरातील पांडुरंग तात्या सध्या राज्यात सर्वांनाच परिचय असे झाले. मृत घोषित केलेले तात्या दवाखान्यातून परत येत असताना जिवंत झाले आणि त्यांची सगळीकडे चर्चा रंगली आहे. तात्या पुन्हा जिवंत झाल्याचा घरच्यांना आनंद झाला, मात्र तो फार काळ टिकला नाही. तात्या आणि कुटुंबीय सध्या एका वेगळ्याच अडचणीत सापडले आहेत. तात्या कोणत्या अडचणीत सापडले आहेत बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
जिवंत तात्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा. तात्यांच्या कुटुंबियांची चौकशी सुरू. मृत व्यक्ती जिवंत कसा झाला? शोधकार्य सुरू. 2 दिवसांपूर्वी कोल्हापुरातल्या कसबा बावड्याचे पांडुरंग तात्या मृत्यूला हरवत जिवंत झाले. आरोग्य विभागानं तात्यांना मृत घोषित केलं, मात्र अँब्युलन्समधून परत आणत असताना तात्या जिवंत झाले आणि सगळ्यांनाच धक्का बसला. दैवी चमत्कार, रस्त्यातले स्पीड ब्रेकर यामुळे तात्या जिवंत झाल्याची चर्चा सुरू झाली. 15 दिवसांपूर्वी हरिनामाचा जप करताना तात्यांना हार्ट अटॅक आला होता. त्यावेळी त्यांना उपचारासाठी तातडीनं हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण कोणतीच हालचाल न झाल्यानं त्यांना मृत घोषित करण्यात आलं. अँब्युलन्समधून परत आणताना मात्र तात्यांच्या शरीरात हालचाल जाणवली, त्यामुळे त्यांना पुन्हा रुग्णालयात नेण्यात आलं. त्यांच्यावर तात्काळ उपचार करण्यात आले आणि उपचारानंतर पांडुरंग तात्या चक्क चालत घरी परतले. या कहाणीत आता मात्र ट्विस्ट आलाय, कारण तात्या घरी आल्याच्या आनंदावर आता विरजण पडलंय. कारण या प्रकरणी आता कोल्हापूर आरोग्य विभागानं तात्यांची चौकशी लावली आहे. पांडुरंग तात्या यांच्या घरी आरोग्य विभागाचे अधिकारी आल्यानं नातेवाईकांच्या तोंडचं पाणी पळाले, कारण सिरियस असणाऱ्या रुग्णाला इतर उपचार न देता थेट मृत घोषित केल्यानं जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा या प्रकरणाची चौकशी करतेय. पांडुरंग तात्यांचं हे प्रकरण वेगळ्या वळणावर येऊन ठेपलंय. मृत्यूला शह देत तात्या जिवंत झाले खरे, मात्र आता तेच तात्या चौकशीच्या फेऱ्यात अडकलेत. प्रताप नाईक, Zee 24 तास, कोल्हापूर.